आज पिंपरी दुमाला या गावामध्ये गावातील विविध विकास कामे कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटन प्रसंगी गाव भेट दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या भागाचे भाग्यविधाते शिरूर आंबेगावचे लोकप्रिय आमदार मान्य श्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व पिंपरी दुमाला येथील ग्रामस्थ, मी आपणा सर्वांचं या पिंपरी दुमाला ग्राम गा गावामध्ये सहर्ष असं स्वागत करतो. या विविध विकास कामांच्या यादी संदर्भामध्ये आत्ताच प्रास्ताविकामध्ये सुनील बापूंनी सर्व कामे सांगितली. गेल्या वीस वर्षापासून जी जी कामं केली ती ती सांगितली व येणाऱ्या काळामध्ये पण जी काही करायची असतील ती साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनामध्ये, भैयांच्या नेतृत्वाखाली आम्हाला पण काही कामं करायची संधी तुम्ही निश्चित द्याल अशा प्रकारची अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी माझ्या वतीनं आणि ज्योतिवहिनींच्या वतीनं तुम्हाला अशी विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये आम्ही दोनही मान्यवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला उभे राहणार आहोत. याच प्रकारचा तुमचा मतदान रूपी आशीर्वाद आम्हाला द्याल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.